हा. काय लिहिलेलं आहे? मोठ्यात मोठ्या संख्येचे वाचन किंवा लेखन करणे. आपल्याला 1, 2, 3 अंकी संख्येचं वाचन करता येते. जसं एक अंकी संख्या म्हणजे 1 ते 9 पर्यंत, दोन अंकी म्हणजे 99 पर्यंत, तीन अंकी म्हणजे 999 पर्यंत, 315 वाचन करता येते, आहे की नाही? आता ही संख्या कोणती आहे? 4. याचं वाचन करता येतं, लेखन पण करता येतं. 4 लिहितो आपण असं, आहे की नाही? आता परत जर याच्या मागं आपण जर आता हे एकक 4 झाले, आता इकडे देणार, आता किती झाले? 54. हे पण वाचन करता येतं आपल्याला, 54, आहे की नाही? आता त्याच्या मागे आणखी, आता ही झाली दोन अंकी संख्या, आता आणखी 354. आता 9354. आता 8 नाही, 89, एक जणांनी वाचली बरोबर, 89,354. आता 58,93,000 असं व्हायला का? आता गोळ व्हायला ना? 58 लक्ष नाही, ते 5,89,354 असं आहे ते. हा, आता आता तर खूपच जास्त अंक वाढले. आता इथंच थांबले होते तुम्ही, आहे की नाही? पण तरी पण एवढी लांब संख्या वाचायची तर आपल्याला येऊन जाईल एका मिनिटात. ते कशामुळे येऊन जाईल? पहा, काय करायचं, एवढी लांब संख्या लिहिलेली ना, त्या संख्येचं काय करायचं अगोदर? इकडं पहा, ही जी संख्या आहे याचं काय करायचं, या अगोदर इथं तुम्ही कोमा दिला असेल पहा, शेवटचे 3 अंक जे आहेत, 3 अंक 3 घ्यायचे, इथं एक कोमा द्यायचा. पुन्हा नंतर प्रत्येकाला दोन दोन याचे गट करून घ्यायचे. हे दोघ जण एक कोमा, हे दोघ जण एक कोमा, हे दोघ जण एक कोमा, हे दोघ जण, झालं का? दोन दोनचे गट केले का? हा, केले. आता त्याच्यानंतर काय करायचं, इकडे दिलंय पहा, हे जी याच्यातला एकक हा आहे, बरोबर आहे ना? एकक कोणता आहे?
चार, दशक पाच आणि शतक तीन. मग हा शतक द्यायचा. हे सगळे शतक संख्या झाली आहे की नाही? इथून पुढचे हे तीन शतक आहे. त्याच्या पुढचे तुम्हाला पाचावर चार 54 वाचता येतं. 354 हे तुम्ही वाचून पण दाखवलं आहे की नाही? 354 वाचून दाखवलं की नाही? आणि आता हा दोघांचा गट आहे ना हा, त्याला काय द्यायचं आता? हे शत दिलं, असं मागे यायचं लिहित. शतकच्या अगोदर पुन्हा नंतर कोण आहे? हे हा हजार आहे की नाही? हा, आता हजारच्या नंतर अगोदर कोण आहे पुन्हा? लाख. आणि पुन्हा लाखच्या अगोदर कोण आहे?
कोटी.
को, कोटी म्हणजे को. आणि पुन्हा कोटीच्या अगोदर कोण आहे? अब्ज. म्हणजे हे अ को ला ह श लिहिलं तुम्ही? अशी मांडणी करायची, लवकरात लवकर होऊन जाते मांडणी, आहे की नाही? हा, अशी मांडणी केल्यानंतर आपल्याला लगेच वाचता येतं. आता जी संख्या दिली का, हे दोघं जण वाचायचे फक्त दोन, आणि त्याच्या वरचा तो त्याला काय म्हणतात ते त्याचं स्थान आहे, ते स्थानिक किंमत आहे त्याची, आहे की नाही? आता हे 45 अ म्हणजे मग असं वाचायचं 45 अब्ज. आता 04 म्हणजे 4 कोटी 95 लक्ष 89 हजार 354.
354.
आलं का नाही? म्हणजे एवढी मोठी संख्या असली तरी आपल्याला अडचण आली का वाचायला? नाही. त्याची मांडणी करून घ्यायची. आणि ती मांडणी नाही केली तरी पुन्हा हे वरी आपण आता लिहून घेतलंय. तुम्ही जसं 10 संख्या, जर 10 संख्येचा सराव केला वाचन 10 संख्येचा, तर पुन्हा वरी लिहायची गरज पडणार नाही. स्वतःची स्वतः तुम्हाला वाचता येईल. कितीही अंकी संख्या देऊ दे. आता एखाद्याने दिली अशी मोठी पटपट पटपट संख्या, वाचन करा, तुम्ही म्हणता हा आता एवढी मोठी कशी वाचता येईल? पण पहा आता वाचा ही संख्या येईल का वाचता? नाही वाचता येणार. मग काय करायचं आता याच्या पुढे? ते कोमा देण्याचे, गट पाडायचे त्याचे, आहे की नाही? आता पहिला कितीचा गट पाडायचा? पहिला किती संख्येचा गट पाडायचा? किती रे?
3.
तीन संख्येचा गट पाडायचा. किती संख्येचा? 3. 1 2 3. इथं कोमा द्यायचा. आणि पुन्हा राहिलेल्यांचा किती कितीचा पाडायचा? दोन दोनचा. मग हे दोन, हे दोन, हे दोन. झालं? असं गट पाडला म्हणजे कोम्यातले वाचायचं. मग आता पहिलं काय? 47 अब्जे 89 कोटी
89 कोटी 53 लक्ष
53 लक्ष 49,000
49,000 53.
53. शेच्या जागी इथं शून्य आहे की नाही, राहिलेवरी 53. असं संख्येचं वाचन करता येईल. आता मी एक संख्या देतो, त्याचं तुम्हाला वाचन करता येईल का? हा, करता येईल वाचन? आता हे मी वाचन करून दाखवलं तुम्हाला. आता मी एक खाली संख्या देतो. कोण वाचन करून दाखवतं हे? आहे का कोण? हा, वाच.
45.
उठून उभा राहा, उठून उभा राहून वाचायचं.
45 अब्ज 47 कोटी 85 लक्ष 75,905.
पहा, टाळ्या वाजवा. म्हणजे तिने एवढ्या लवकर दोनच संख्या शिकवल्या, तिसरी संख्या तिने लगेच कॅप्चर केली, म्हणजे लगेच लक्षात आलं तिच्या. इथं वरी मी लिहिलेलं नाही, काही नाही, आपल्या समोरच वाचलं का नाही तिनं? हा, अशी किती संख्या मोठी वाचता येते. आता अब्जेच्या पुढं 10 अब्ज हे झालं, 10 अब्ज झालं, पुन्हा त्याच्या पुढं खर्व निकर्व असे पुढं मोठमोठ्या संख्येचं किती संख्येचं तुम्हाला 10 अंकी, हे 11 अंकी संख्या आहे. किती अंकी संख्या? 11 आहेत अंक. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11, 11 अंकी संख्या आहे. या संख्येचं पण वाचन करता येईल. तुला येईल का वाचता? हा, मी पुढची संख्या लिहून देऊ का? हा, मी एक पुसतो. हा, जरा खाली चाललंय. एक मिनिट. हा, इथं संख्या लिहून देतो मी. कोण वाचतं हे संख्या? कोण वाचतो? तू वाचतो का?
हा.
हा, वाच. मोबाईल घेतो. वाचतो सर्व बाजूला. हा, वाच.
45 अब्ज.
अरे 45 अब्ज नाही तर हे दिले तुला वाचायला.
48 अब्ज 89 कोटी 45 लक्ष 47,900.
900. तर एक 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 लक्षात हळूहळू हळूहळू वाचा. आता मी लिहिताना काय केलं पहा, तुम्हाला थोडं लक्षात येईल म्हणून थोडं एक अंतर दिलं आहे की नाही? दोन दोनचे गट पाडल्यासारखं केले, कारण तुम्हाला थोडं जरा सोपं जावं सराव होईपर्यंत. पुन्हा सराव व्हायच्या नंतर पुन्हा काही गरज नाही तसं लिहायची. पण जर कुठं जर एखादी संख्या लिहून दिली कोणी, कुठं कुठं तरी लिहिलेलं आहे, आहे की नाही? आणि ते तुम्हाला वाचायचं. मग असा गट पाडायचा. हे शेवटचे तीन घ्यायचे. हा, हे तीन इकडे ठेवायचे, कोमा. पुन्हा दोन दोन, दोन ठेवायचे, कोमा. हे दोन ठेवायचे, कोमा. दोन ठेवायचे, कोमा द्यायचा. आणि त्या कोम्याचं सर्व वाचन करायचं. हे दोन, हे कोमा म्हणजे ते दोन्ही एकत्र घ्यायचे, वाचन करायचं. हे दोन घ्यायचे, वाचन करायचं. आणि पहिल्यांदा अ को ला हश लावायचा. आता एखाद्या वेळेस असं होईल, काय होईल एखाद्या वेळेस? थोडी संख्या लिहिलेली असेल, प्रत्येक वेळेस अशी संख्या येईल का? नाही येणार. एखाद्या वेळेस असंच लिहिलेलं असेल. इथं कसं वाचन करायचं? कोण सांगते? या संख्येचं कोण वाचन करतं? आणखी आहे का कोण? आदित्य करतो का? हा.
आदित्य.
हा, तू कर, चल, कर, सांग.
हे पहिले तीन गट.
हा.
तर हे दोन गट.
हा, पुन्हा राहिला तर एकच राहिला.
कवडीचं.
हा, असा कोमा द्यायचा, असा कोमा द्यायचा. हा.
एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष. 4,57,953.
बरोबर आहे का नाही? 4 लक्ष. मग आता तिथला काय करायचा? इथलं जे हे लिहायचं का, आपण इथून सुरुवात करायची शेवटून. श इथं, ह इथं, ह्या दोघांपुरता एक असं आपण एक असं काल्पनिक धरून चालू. आणि हे राहिलेले ला, ला म्हणजे 4च लाख आहेत, आहे की नाही? ठीक आहे ना? श ह ला को अ, श ह ला को असं लिहित यायचं इकडे मागे. कळालं का? श ह ला को असं लिहित यायचं.
काही करे नाही.
कुणाला वाचन, कोण वाचन करतं आता? हा. हा, या संख्येचं कोण वाचन करतं? हा, ते मागचे वाचन करते. अच्छा, हा.
वजन.
अब्जपर्यंत आलं का ते? नाही, पण मांडणी करून घ्या अगोदर, तू मांडणी करून घे, वेळ लागू दे. इकडे ये, पुढे ये. हा, एकक दशक मोजत आहे मागे.
आरो नाही.
हे तीनचे एक हे केलं, कट केलं. हा, पुन्हा.
इथे कोमा द्यायचं.
हा, झालं. दे. हा, पुढे. हा, दे दे दे. हा हा, आणि इथं एक, इथं एक द्यावं लागेल. हे दोन झाल्यानंतर इथं एकच आहे, तिथं नाही, दोन दोनच्या पुढे द्यायचं आहे. आता हे आणि हे दोन अंक इथं दे ना मग. हा, मग आता किती वाच आता. 9 लक्ष नाही, तर 9 कोटी येईल की नाही?
लक्ष. 9, हा, 9 कोटी.
हा, कोण वाचतं मागे? हा, शनिवार.
9 कोटी
बरोबर आहे.
78 लाख.
हा.
बापरे.
बरोबर आहे.
99.
बरोबर आहे ना? 99,000
99,534.
34. बरोबर आहे का?
हो.
हा, 9 कोटी 78 लाख 99,534. अशी मधली संख्या आली तरी काही अडचण नाही. ते मांडून घ्यायचं ना तुम्ही हे, त्याच्यावर आकडे ते मांडून घ्यायचे ते अक्षर, आहे की नाही? 2 मिनिटं वेळ का लागेना? 1 मिनिट 2 मिनिटं तर लागत नाही. सेकंदावर मोजा गेला 5 सेकंदात होऊन घेत होते, आहे की नाही? बरोबर आहे की नाही? हा, आता एक संख्या कोण लिहून देतं दुसरं, ती संख्येचं आणि तिसऱ्या तुमच्यातल्याच वाचन करायचं. चल ले, घे कडू घे. कोण देतं? हा, ले. हे लिहून देईल, तुम्ही वाचन करायचं. वाचता का तुम्ही? हा, ले इथं खाली ले. पटपट पटपट लिहायचे. कोण आताच नाही द्यायचं. हा, बरं दे. हे चल चल दे. एक इंग्रजीमध्ये अंक, एक मराठीमध्ये. लहान मुलं आहेत ना तिसरीचे, सगळे मराठीत अंक. हे तर माझ्या हातात आहे. हा हा, पोच लवकर ले, व्हिडिओ चालू आहे.
एक मोठा, एक बारक्या आणि एक मोठा.
तू लिहित राहा पुढे, नुसते अंक लिहित राहा, कुठली ना कुठली संख्या तयार होईल. हा हा हा, कोण वाचून दाखवतं?
बाप
लवकर लवकर लवकर. हा, वाचून दाखव.
दुसरं कोण आहे आपल्या मनात वाचून ठेवा तोपर्यंत.
शनराज, शनराज.
हा, तू वाचते का?
हो सर.
हा.
30 कोटी 30 अब्ज.
हा.
30 अब्ज 45.
25 कोटी.
25 कोटी 26 लाख.
हा.
78
हजार. हा.
ते सोयराठा लाव. दादा, 0 10.
109.
109.
असं आहे, आहे की नाही? हा, तू वाचून दाखव पूर्ण पटकन, चल.
30 अब्ज 25 कोटी 26 लाख 78,109.
हा, आहे की नाही? असं वाचता येईल, बरोबर आहे की नाही?
अरे
हा, एकक, दशक, शतक, हजार, 10,000, लक्ष, 10 लक्ष, कोटी, 10 कोटी, अब्ज, 10 अब्ज असं मांडत यायचं पाठीमागं आणि त्या पद्धतीने तो अंक वाचून त्या संख्येचं वाचन करायचं. आज आपण एवढं केलं, आता उद्या जर ह्याचे 10 गणित लिहिले आपण, तुम्हाला ती संख्या पटकन सगळ्या जणांना वाचता येईल. येईल की नाही? हा, कर बरं.